आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेनं जाणाऱ्या वारकऱ्यांचं केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांनी खामगाव येथील रेल्वे स्थानकावर स्वागत केले आणि विठ्ठल दर्शन गाडीलाही हिरवी झेंडी दाखवली. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील विठ्ठल भक्त पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत असतात. विठ्ठल भक्तांचा प्रवास सोयीचा व्हावा या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या मदतीनं दरवर्षी खामगाव रेल्वे स्थानकातून विठ्ठल दर्शन एक्सप्रेस ही रेल्वे गाडी सोडण्यात येते. या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी आज दिनांक तीन जुलै रोजी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली. विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या विठ्ठल भक्तांच्या स्वागतासाठी केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव हे खामगाव येथील रेल्वे स्थानकावर सकाळी अकरा वाजता उपस्थित होते. टाळ मृदंगाच्या निनादात पंढरपूरला जाणाऱ्या भक्तांचं स्वागत करून त्यांना अल्पोपहाराचं आणि पाणी वाटप शिवसेनेच्या वतीनं करण्यात आले. यानंतर विठ्ठल दर्शन रेल्वे गाडीला केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांनी हिरवी झेंडी दाखवली. ही गाडी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले हजारो वारकरी हे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी जात असतात आणि आपण गेल्या मागच्या काही वर्षापासून आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील वारकऱ्यांसाठी खामगाव येथून स्पेशल पंढरपूर बस आपण अप- पंढरपूर रेल्वे आपण या ठिकाणाहून सोडत असतो. आजही पंढरपूरसाठी वारकऱ्यांना घेऊन पहिली गाडी रवाना झालेली आहे आणि दुसरी गाडी मला वाटते सहा तारखेला त्या ठिकाणी रवाना होणार आहे आणि त्यामुळं हजारो भाविकांची सोय झालेली आहे आणि अतिशय आरामात प्रवास करून सर्व भाविक, सर्व वारकरी पंढरपूरला आषाढीच्या दर्शनाला त्या ठिकाणी जातात.
तो आज अतिशय आनंदाचा क्षण आहे. या क्षणाला खामगाव जालना रेल्वे मार्ग येणाऱ्या काळात भक्तांसाठी भक्तांना पाहावयास मिळेल का? काय प्रयत्न असतील आपले?
बिलकुल सर्व प्रयत्न शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. आपला खामगाव जालना रेल्वे मार्ग जवळपास सगळ्या रेल्वे बोर्ड असेल, रेल्वे मंत्रालय असेल, महाराष्ट्र सरकारची एन ओ सी असेल, ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून आता तो नीती आयोगाकडे गेलेला आहे. लवकरच नीती आयोगाची मान्यता घेऊन या कामाला सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात.